यवतमाळच्या दौऱ्यावर अबकी पाय चार सो एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिचवरती वरती थांबता थांबता दीडशेचा स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी मानणार दोन हजार चार मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सरकारला होतं तेव्हाचीच परिस्थिती आता असं तुम्हाला वाटतं का आत्ताच्या याच्यामध्ये असणार केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रियालिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स मिळतंय आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा जागा वाटाकडून फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहिती नाही अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही आमच्या सरकार दैजवान फुलकर जे आहेत त्या अधिकृत नेत्यांनी याच्यावरती बोलले माझा फक्त थँक्यू नाही काल फक्त संदिग्धता निर्माण झाली मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल संजय राऊत मध्ये कसा प्रस्तावच आला नाही असं कुठं वंचित कडून माझं म्हणणं असं आहे दैजवान फुलकर आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू प्रश्न असा आहे की आम्ही मागेही म्हणालो होतो की जनांजी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे त्यांच्यातली एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे त्या गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हेतूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे बघता तुमचं ऐकता जरांगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का तुम्ही ते आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचा निर्णय त्यांनी घ्यायचा